महाराष्ट्रात राक्षसी कुळातील रामायण काळातील एकमेव गाव असलेले दंडकारण्य भगवानगड परिसरातील प्रभू श्रीरामचंद्र आणि सीता मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेले नांदूर निंबादैत्य गाव आणि या गावची अनोखी यात्रा गुढीपाडव्याच्या दिवशी भरली जाते. राक्षसी कुळातील दैत्याच्या यात्रोत्सवादरम्यान पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून यात्रेला सुरुवात करून पैठणच्या जायकवाडी जलाशयातील कावडीच्या पाण्याने दैत्याला अभिषेक घातला जातो. त्याचबरोबर या नांदूर निंबादैत्य या गावात मारुती पवन हनुमान या नावाची व्यक्ती किंवा वस्तू वापरली जात नाही अशी प्रथा आहे. त्यामुळे या यात्रेला महाराष्ट्रात अलौकिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
नाही, आता जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक माणूस कोणताही नोकरदार असेल, काय असेल, यात्रेनिमित्त गावी येतो आणि दैत्याचं दर्शन घेतल्याशिवाय कोणताही माणूस पाडव्याला जात नाही, राहत नाही. कुठे असलं तर ते गुढीपाडव्याला गावी येणार आणि दैत्याचं दर्शन घेऊन येणार, जातात कुलदैवताचं दर्शन घेऊन.